नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आता गौरी गणपती जवळ आलेले आहेत, प्रत्येकाला वेध लागलेले आहे आपापल्या गौरीसाठी घरगुती डेकोरेशन करण्यासाठी. त्यामुळे मी माझ्या कमेंट सेक्शनमध्ये माझ्या बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स वाचल्या की ताई आम्हाला गणपतीचा गणपतीसाठी मोत्याचा मोदक कसा बनवायचा याचा व्हिडिओ हवा आहे. त्यामुळे आज तुमच्यासाठी खास मी मोत्याचा मोदक कसा बनवायचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण हा गणपती बाप्पासाठीचा मोत्याचा मोदक कसा बनवायचा याचा व्हिडिओ बघणार आहे. तर हा मोदक मी बनवलेला आहे पाच नंबर मोत्यामध्ये आणि हा मोदक बनवलेला आहे सहा नंबर मोत्यामध्ये. तर तुम्हाला लहान मोठ्या साईजप्रमाणे तुम्हाला कुठल्या आकाराचा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही मोती सिलेक्ट करून तसा मोदक बनवू शकतात. हा मो हा मोदक तुम्ही चार नंबरच्या मोत्यांमध्ये बनवू नका, कारण त्याचा आकार व्यवस्थित होत नाही. त्यामुळे पाच नंबर किंवा सहा नंबर ह्या नंबरमध्ये ह्या मोत्यामध्ये तुम्ही हा मोदक अगदी छान बनवू शक शकतात. हा मोदक दिसायला अगदी खऱ्या मोदकासारखाच खूप सुंदर दिसतो. तर आपण यासाठी आधी काय साहित्य लागणार आहे हे बघून घेऊयात. यासाठी आपल्याला सहा नंबरचे मोती रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे मोती लागणार आहेत. आपल्याला सहा नंबरचेच लाल रंगाचे मोती लागणार आहेत. इथे तुम्ही कुठे कुठलाही गुलाबी रंग, डार्क रंग घेऊ शकतात, पण मला लाल रंग आवडला मोदकासाठी म्हणून मी इथे लाल रंग घेतलेला आहे. आपण इथे मी माग तुम्हाला माग मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सहा नंबरची जी ही मोठी सुई आहे ही सुई घेतलेली आहे आणि पन्नास नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे. सहा नंबरच्या मोत्यांसाठी पन्नास नंग नंबरचा तंगूस धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात हा मोदक बनवायचा कसा. इथे मी आता सुईमध्ये डबल धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. तुम्हाला जर the double धागा घ्यायला जमत नसेल तर तुम्ही सिंगल धागा घेऊन दोन वेळा जरी सुई फिरवली तरीही चालेल. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला आठ मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ मोती रंगाचे मोती आपण इथे घालून घेतलेले आहेत. जो आपण पहिला मोती घातलेला आहे या पहिल्या मोत्यातनं आपल्याला उलट दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे इथे आपला व्यवस्थित एक राऊंड तयार होईल अशा प्रकारे.
इथे मी आठ मोती घालून इथे एक राऊंड तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या आठच्या राऊंडवर पाच पाचचे राऊंड बनवायचे आहेत. धाग्यामध्ये आपण आता चार मोती घालून घेऊयात. एक मोती इथे आपल्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आता आपल्याला चारच मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार मोती मी धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत. डबल धागा घेतल्यानंतर व्यवस्थित जे मोती आहेत ते व्यवस्थित खालच्या बाजूने खेचून घ्या. ज्या मोत्यातून आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं उलट दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, अशा प्रकारे. त्यानंतर ह्याचा जो हा पुढचा मोती आहे ह्या मोत्यातनंही सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. इथे पण आपल्याला पाचचा राऊंड तयार करायचा आहे. हे बघा, इथे मी हा पाचचा राऊंड तयार केलेला आहे. असाच सेम राऊंड आपल्याला इथे सुद्धा तयार करायचा आहे. इथे आपल्याला एक आणि दोन मोती आहेत, त्यामुळे पाचचा राऊंड तयार करण्यासाठी आपल्याला फक्त तीनच मोती रंगाचे मोती लागणार आहे. एक, दोन, तीन. तीन मोती रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता व्यवस्थित बघा, हा मोती आणि याच्या पुढचा मोती या दोन मोत्यातनं आपल्याला एकाच वेळेला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. या दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला इथे दुसरा राऊंडही तयार झालेला आहे. तिसऱ्या राऊंडसाठी परत आपल्याला हा जो ह्याच्या शेजारचा जो मोती आहे या मोत्यातनं परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे मी. परत धाग्यामध्ये तीन मोती रंगाचे मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मोत्यातनं परत पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता याचप्रमाणे तुम्ही सगळ्या मोत्यांवर अशाच प्रकारे म्हणजे ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढा, इथे पण एक पाचचा राऊंड तयार करा, इथे सुई बाहेर काढा, इथे एक पाचचा राऊंड तयार करा. असं करत करत तुम्ही इथे शेवटच्या मोत्यापर्यंत या. शेवटच्या मोत्याच्या इथे आपण काय स्टेप करायची हे बघूयात आणि मग पुढची स्टेप बघूयात. आता इथे आपण शेवटच्या स्टेपपर्यंत आलेलो आहे. शेवटच्या स्टेपमध्ये इथे आपल्याकडे एक, दोन, तीन मोती आहेत. आपल्याला पाचचा राऊंड तयार करण्यासाठी फक्त दोनच मोत्यांची गरज असणार आहे, त्यामुळे धाग्यामध्ये मी दोन मोती रंगाचे मोती घालून घेते आहे. एक, दोन, दोन मोती रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण एक आणि दोन या दोन मोत्यातून आधी सुई बाहेर काढून घेऊ.
आणि त्यानंतर आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हा जो मोती आहे या मोत्यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. पुढच्या स्टेपसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की हा जो वरचा मोती आहे ह्या साईडचा, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे जे दोन मोती आहे म्हणजे हा पाचचा राऊंड आहे याच्यातला हा कॉर्नरचा मोती आणि हा पाचचा राऊंड यामधला हा कॉर्नरचा मोती, या दोन मोत्यांवर आपल्याला काम करायचं आहे. तर इथे आपल्याला सहाचा राऊंड तयार करायचा आहे. तर आपल्याकडे दोन मोती ऑलरेडी आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आपल्याला चार मोती रंगाचे मोती घ्यावे लागणार आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार मोती रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत मी. आता एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून ह्या मोत्यातनं आधी सुई बाहेर काढायची, त्या साईडला शिफ्ट करायची. ह्या दोन मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि व्यवस्थित धागा घट्ट ओढायचा आहे. हा धागा जेव्हा आपण घट्ट ओढतो त्यावेळेला बरोबर आपल्या मोदकाला आकार यायला सुरुवात होते. आता बघा पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला एक आणि दोन, एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. एकाच वेळेला काढली तरी चालेल, जमत नसेल तर एका वेळेला एका मोत्यातनं काढा. ह्या दोन मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आपल्याकडे एक, दोन, तीन मोती ऑलरेडी आहेत. सहाचा राऊंड तयार करण्यासाठी आपल्याला तीन मोत्यांची गरज आहे. मी तीन मोती घालून घेते धाग्यामध्ये. एक, दोन, तीन. तीन मोती मी धाग्यात घालून घेतलेले आहेत. एक, दोन, तीन या तीन मोत्यातनं पुढच्या दिशेने एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. हे बघा, परत पुढचे जे दोन मोती आहेत ह्या दोन मोत्यातनं सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा आपल्याकडे धाग्यामध्ये एक, दोन, तीन मोती आहेत. आपल्याला तीनच मोती घ्यावे लागणार आहेत. एक, दोन, तीन. तीन मोती मी घेतलेत धाग्यामध्ये आणि एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. परत सेम स्टेप रिपीट. पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला आधी. यानंतर धाग्यात परत आपल्याला तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत धाग्यात आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची.
परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. धाग्यात तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि तीन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तुम्हाला मी ऑलरेडी दोन तीन वेळा स्टेप दाखवली आहे, त्यामुळे आता मी फक्त करते आणि तुम्हीही माझ्याबरोबर करा. परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि धाग्यात तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि तीन मोत्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता शेवटच्या स्टेपमध्ये व्यवस्थित बघा, इथे आपल्याकडे एक, दोन, तीन आणि हा चार, हे चार मोती आहेत. त्यामुळे सहाचा राऊंड पूर्ण करण्यासाठी आपल्याला फक्त दोनच मोत्यांची गरज आहे. आता मी ह्या तीन मोत्यातनं सुई आधी वरच्या दिशेने बाहेर काढून घेते. इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यावे लागणार आहेत. एक, दोन, दोन पांढरे मोती मी घालून घेतलेत धाग्यामध्ये. आणि हे बघा, एक, दोन, तीन, चार, हे चार मोती आहेत आणि इकडून आपल्याला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धागा फिरवून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे हे व्यवस्थित पक्क बसेल. हे बघा, अशा प्रकारे आपलं ही जी हा जो सहाचा राऊंड होता हा तयार झालेला आहे. आता याच्यावर आपल्याला पाचचा राऊंड तयार करायचा आहे. इथे माझा धागा संपलेला आहे, तर मी धागा कट करून इथे गाठ मारून नवीन धागा घेते. आता हे बघा, हा सहाचा राऊंड जो होता ही सहाचा राऊंड आपण इथे कंप्लीट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हा सहाचा राऊंडमधला हा कॉर्नरचा मोती आणि हा सहाचा राऊंडमधला हा कॉर्नरचा मोती, या म ह्या दोन मोत्यांवर आपल्याला पाचचा राऊंड तयार करायचा आहे. पाचचा राऊंड तयार करण्यासाठी दोन मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, त्यामुळे आपल्याला धाग्यामध्ये तीनच मोती घ्यावे लागणार आहेत. तर आपण सुरू करूयात. एक, दोन, तीन, तीन मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. हे बघा, या दोन मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे.
आता परत पुढचे जे दोन मोती आहेत या दोन मोत्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितली आहे मधली स्टेप, त्याचप्रमाणे आपल्याला हे करत जायचं आहे. फक्त लक्षात ठेवा कुठल्या स्टेपला आपल्याला किती मोती घ्यायचे. आता धाग्यात परत आपण दोन पांढरे मोती घालून घेऊ. तीन मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, दोन पांढरे मोती मी घालून घेते. एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. तुम्हाला एका वेळेला तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायला जमत नसेल तर तुम्ही एका वेळेला एका मोत्यातनं काढली तरीही चालेल. अशा प्रकारे दुसरा राऊंड पण इथे आपला पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत ही सगळी, अ, सगळी जी स्टेप आहे ही करून घ्या. शेवटची स्टेप कशी करायची ते आपण बघूयात. इथे मी सात, अ, आठ, पाच मोत्यांचे सात राऊंड तयार करून घेतलेले आहे. आता इथे आपला आठवा राऊंड होणार आहे. तर आठव्या राऊंडसाठी इथे आपल्याकडे एक, दोन, तीन आणि चार मोती ऑलरेडी आहेत. तर आपल्याला फक्त एकच मोती टाकायचा आहे, म्हणजे इथे आपला पाचचा आठवा जो राऊंड आहे तो इथे पूर्ण होणार आहे. तर इथे मी फक्त एकच मोती रंगाचा मोती घालून घेते आहे धाग्यामध्ये आणि मग आपण ह्या दोन मोत्यातनं आधी सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ. आधी एका मोत्यातनं काढते मी, त्यानंतर या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. हे बघा व्यवस्थित घट्ट बसलेलं आहे. आता आपल्याला परत वरच्या दिशेने सुई आणायची आहे, त्यामुळे आता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढते आधी. यानंतर ह्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि नंतर ह्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे हा एक आणि हा एक ह्या दोन मोत्यांवर आपल्याला परत पाचचा राऊंड तयार करायचा आहे. तर इथे एक पाचचा राऊंड, मग इथे परत एक पाचचा राऊंड. तर आता मी तुम्हाला पहिला पाचचा राऊंड करून दाखवते. दोन दोन मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे धाग्यामध्ये. आता आपल्याला तीनच मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन मोती मी घेतलेले आहेत धाग्यामध्ये. एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपण पाचचा राऊंड तयार केलेला आहे. परत पुढचे जे हे दोन मोती आहेत या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि इथे पण एक पाचचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे परत पाचचे राऊंड तयार करून घ्या. शेवटच्या स्टेपमध्ये कसं करायचं आहे हे आपण बघूयात.
आता इथे मी पाचचे जे राऊंड आहेत आपले ते एक दोन तीन चार पाच, पाचचा हा पहिला राऊंड, हा दुसरा राऊंड, हा तिसरा राऊंड, हे तीन राऊंड करून घेतलेले आहेत. आता चौथ्या राऊंडसाठी इथे आपले चारच राऊंड येणार आहेत इथे ह्या, ह्या, ह्या स्टेपला. आणि इथे चौथ्या राऊंडला आपल्याकडे एक दोन तीन चार मोती ऑलरेडी आहेत. आपल्याला फक्त एकच मोती घालून घ्यायचा आहे. एक मोती मी धाग्यात घालून घेते आहे आणि ह्या मोत्यातनं आणि ह्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एका मोत्यातनं काढली, दुसऱ्या मोत्यातनं, हे बघा अशा प्रकारे. आता आपल्याला वरच्या स्टेपकडे न्यायचं आहे, त्यामुळे आपण परत धागा फिरवून वरती घेऊन जाऊ. मग ह्या मोत्यातनं काढली सुई आणि या कुठल्याही एका मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. तुम्ही ह्या मोत्यातनं किंवा ह्या मोत्यातनं काढली तरीही चालेल. इथे शेवटी आपले एक दोन तीन चार असे मोत्यांची जो हा राऊंड आहे हा यायला पाहिजे. आता तुम्ही ही स्टेप समजून घ्या की इथे आपले हे ही जी वरची स्टेप आहे इथे एक दोन तीन चार मोती यायला पाहिजे. त्यानंतर हे जे पाचचे राऊंड आहे त्याच्या खालच्या स्टेपमध्ये ते पाचचे राऊंड एक दोन तीन आणि चार हे चार पाचचे राऊंड झाले पाहिजे आणि त्याच्या खाली हे आठ पाचचे राऊंड झाले पाहिजे. हे लक्षात घ्या. हे राऊंड जे आहे हे आपले आठ झाले पाहिजे आणि हे जे आपले सहाचे राऊंड आहे त्याच्या खालचे हे साधारण आपले दहा असले पाहिजे. हे दहा आपले आठचे राऊंड, सहा सहा मोत्यांचे राऊंड असणार आहे आणि खाल खाली जे आहेत आपले ते आठ मोती घेतलेले आहेत आणि हा जो आहे आपला आठ मोत्यांचा राऊंड आहे. तर आता आपण परत वरच्या स्टेपमध्ये बघूयात. या एका मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आपल्याला कुठलाही एक रंगीत मोती घालून घ्यायचा आहे. मी लाल रंगाचा मोती घालून घेतलेला आहे इथे आणि याच्या पुढचा जो हा मोती आहे म्हणजे समोरासमोरचा जो आहे तर हा जो पुढचा मोती आहे यातनं मी सुई व्यवस्थित बाहेर काढून घेते आहे. ओढून घ्यायचा आहे घट्ट धागा अशा प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे की हा मोती घट्ट बसावा यासाठी खाली दोन तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. दोन तीन मोत्यांमधनं सुई फक्त फिरवून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपला वरचा जो मोती आहे हा हा घट्ट बसेल आणि धागा ओढून घे घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मी धागा ओढून घेतलेला आहे आणि दोन तीन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. इथे मी आता गाठ मारून घेते आहे. या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आणि मग मधून सुई बाहेर काढायची आणि इथे व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. तर मी गाठ मारलेली आहे. आता आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे इथे. तर इथे आपला हा सहा नंबरचा जो मोदक आहे हा मस्त तयार झालेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.